सिरीज मनापासून आवडलेलं. दत्त जयंतीच्या निमित्ताने आज माझी स्वारी निघाली होती पनवेलला, श्री स्वामी समर्थ मठ धोंडली येथे. गावातून जाणाऱ्या ह्या वाटा कमालीचं सुख देत होत्या. आपण शहरात गोंगाटात राहतो. शहरात सारखं आपल्या कानात त्या ट्रॅफिकची भुणभुण चालू असते. त्या ट्रॅफिकच्या आवाजापासून सुटका म्हणजे हे शांत रस्ते आणि हा निवांत प्रवास. डेस्टिनेशनपेक्षा मला तर प्रवास जास्ती महत्त्वाचा वाटतो, कारण प्रवासात आपण शिकतो, धडपडतो, नवीन गोष्टी एक्सप्लोअर करतो. असा हा सुंदर प्रवास करून मी पोहोचले मठात. ते होतं योगीनगर धोंडली येथे. मनापासून आवडलेलं ठिकाण होतं हे. या ठिकाणाची वाईब कमाल होती, कमाल. हिरव्यागार झाडीमध्ये लपलेलं आणि असं छान सुंदर शांत ठिकाणी असलेलं हे मठ. निसर्गाशी कनेक्टेड असणाऱ्या गोष्टी मला आवडतातच आणि त्यात ही जागा म्हणजे दुग्ध शर्करा योग. मठाचं साधं बांधकाम खूप मनमोहक दिसत होतं. मग दर्शन झालं आपल्या श्री स्वामी समर्थांचं. स्वामींचं मनमोहक रूप डोळ्यात साठवून घेतलं आणि पुढच्या प्रवासासाठी निघाले. हे ठिकाण माहिती नसतानाही हा प्रवास माझा अचानक ठरला होता. जसं काय स्वामींनीच मला तिथे बोलावून घेतलं होतं. स्वामींची इच्छा म्हणजे अशक्यही शक्य. स्वामींचं दर्शन घेऊन पुढे संपूर्ण मंदिर पाहण्यासाठी निघाले. मंदिरात गेल्यानंतर मी शक्यतो व्हिडिओ करणं टाळते आणि ध्यान करणं जास्त प्रिफर करते. पण ही जागा मला तुमच्यासोबत शेअर करायचीच होती. इतकी कमालीची जागा होती ती. त्या वाईबबद्दल मी तुम्हाला काय सांगू. आणि हा श्री दत्तगुरू आणि श्री नवनाथ महाराजांचा हा गाभारा. डोळ्यात भरून घ्यावं असं श्री दत्तगुरूंचं हे रूप. म्हणून व्हिडिओ करण्याचा मोह मला आवरला नाही. हे ठिकाण, ही जागा, इथली वाईब मला मनापासून आवडली म्हणून हा व्हिडिओ केला आहे. मनापासून आवडलेलं. प्रत्येक गोष्ट सिस्टमॅटिक होती, ती निसर्गाशी कनेक्टेड होती. तुम्ही सुद्धा नक्की या.
अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखी निघाली, पालखीत शोभते योगी राज माऊली, प्रेमाची सावली. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला.
मला मनापासून आवडलेल्या गोष्टी पाहण्यासाठी हर्षालीजीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मंडळींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तोपर्यंत फिट रहा, आनंदी रहा, हेल्दी रहा.
मजा होती माझ्या भवती, मजा होती.
माझ्या भवती औदुंबर बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.